Manmad शहरापासून 4 किलोमीटरवर असलेल्या अंकाई टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी अनकवाडे शिवारात शेतात मोठं भगदाड आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी पूर्वीच्या काळी अशा प्रकारे भुयारी मार्ग तयार केलेला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान याबाबत माहिती समजताच मनमाडच्या तलाठी प्रतिभा नागलवाड यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच वरिष्ठ कार्यालय आणि पुरातत्व विभागाला यासंबंधित माहिती दिली. आता पुरातत्व विभागाचे अधिकारी येऊन प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर हे भगदाड नेमकं काय आणि कसलं आहे याचा उलगडा होईल. मनमाड येवला रस्त्यावर अनकवाडे शिवारात शेतकरी जमिनीची नांगरणी करत असताना अचानक नांगराचा फाळ अडकला. त्या ठिकाणी मोठं भगदाड असल्याचं निदर्शनास आलं. शेतात मोठं भुयार अडवून आल्याची वार्ता सर्वत्र पसरली. बघ्यांची एकच गर्दी झाली. हा प्रकार नेमका काय आहे याबद्दल गूढ वाढलं. येथून जवळच अंकाई टंकाई हे किल्ले आहेत. या किल्ल्यांवर जाण्यासाठी पूर्वीच्या काळी अशा प्रकारे रस्ता बनवलेला असावा असा अंदाजही व्यक्त केला जातोय. दरम्यान अंकाई टंकाई किल्ला 13व्या शतकात बांधल्याचं सांगितलं जातं. अंकाई आणि टंकाई हे एकमेकांना खेटून असणारे किल्ले आहेत. अंकाई किल्ला धार्मिक स्थळ म्हणूनही प्रसिद्ध आहे. अगस्ती ऋषींनी या ठिकाणी तप केल्याची आख्यायिका आहे. दुर्गप्रेमींची कायमच या दोन्ही किल्ल्यांना पसंती असते. मुंबई, पुणे, कोल्हापूरसह राज्यातील विविध भागातून इतिहासप्रेमी या किल्ल्यांना भेट देण्यासाठी नेहमीच येत असतात. Baswant NH-3 Digital, Manmad.